दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, हे तर आपण सर्वांनीच ऐकलं असेल. जसं लहानपणीच्या कविता चारोळ्या आपण कधीही विसरू शकत नाही, त्याचबरोबर आपण लहानपणीचे मित्रमैत्रिणी देखील आयुष्यभरासाठी आपल्या स्मरणात राहतात. याच मित्रमैत्रिणींची आठवण म्हणून जानोरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयात इयत्ता दहावी वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे शहाण्णवच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांतर्फे महात्मा फुले विद्यालयाचे विद्यमान मुख्याध्यापक Shri Nikam sir, professor doctor Vishal More, Lad sir, Pardeshi sir व कडाळे शिपाई यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
जुने जाणते, या शाळेला फार मोठं योगदान दिलेले कडाळे मामा, मी स्वतः माझा परिचय काय करून द्यायचं काही गरज नाही पडत. मी आलतो त्यावेळेस माझा परिचय मी असा करून दिलता की मी पी एम लाड सर, पण मी लाड कोणाची करत नाही असं त्यावेळेस बोललो होतो आणि असंच बोलतो मी हमेशा. त्या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, माझा आवडता विद्यार्थी गणेशराव तिडके ते समाजसेवेमध्ये चांगले आहे आणि तू इतकं शिकला मला माहीत नव्हतं. चांगली गोष्ट आहे, भरपूर डिग्री घेतली बा. या प्रांतामध्ये, या भागामध्ये सर इतका पैसा सदन लोक, मला त्यावेळेस वाटायचं या मुलांनी फॉरेनला शिकायला पाहिजे, मी बोलायचे वर्गामध्ये, पण मुलं अभ्यास करतच नव्हती. बाकीची शेती आणि खरं शेतीमुळं बरं आहे, शेतीमुळं मुलांना भरपूर काम असायचं, त्याच्यामुळं मुलांचं शे-, शाळेकडे लक्ष दुर्लक्ष व्हायचं. पण तुम्ही त्या तिथं शिकले आणि तुमच्या मुलांना अपत्यांना तुम्ही भरपूर शिकवलं, हा अतिशय परमानंद आहे, कारण तुमची ती कसर तुम्ही काढून टाकलेली. आता याच्यामध्ये काही आजीबाई झाल्या, काही वरमाई होतील, काही वरमाई झाल्या, काही तुम्ही वरबाप झालात, काही तुमच्या मुलाबाळाचे लग्न झाले नाही अजून, पण होतीलच ना, होणार आहे. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला मी या वर्गामध्ये एकत्र पाहतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये शाळा हा एक आत्मा असतो बा, प्रत्येकाला शाळा कधीच विसरत नाही, तुम्ही शाळेला कधी विसरू शकत नाही.
कारण या ठिकाणच्या बऱ्या वाईट अनुभव, आठवणी हमेशा अखंड अंतःकरणामध्ये ते होत असतात.
तसेच लाड सर, परदेशी सर व निकम सर यांनी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व विशाल मोरे, सरपंच सुभाष नेहरे, ज्ञानेश्वर काठे व डॉक्टर रुपाली वाघ यांनी सरांचे आभार मानले. अनेक वर्षांनी एकमेकांना भेटून या मित्रमैत्रिणींच्या चेहऱ्यावर हसू खुलले होते. यावेळी सुभाष नेहरे, शिवाजी काठे, विशाल मोरे, दशरथ काळे, रतन घुमरे, ज्ञानेश्वर काठे, दत्तात्रय उगले, रतन घुमरे, शंकर विधाते, खंडू कोरडे, विनोद घुमरे, रवींद्र जाधव, हिरामण खोडे, ज्ञानेश्वर मौले, तुळशीराम काठे, पद्मा तिडके, दीपाली विधाते, रंजना विधाते, डॉक्टर रुपाली पाटील, वर्षा काठे, योगिता पाटील, संगीता विधाते, सारिका बलकवडे, सविता कदम, गीता तिडके आदी जण उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, जानोरी.